मार्केट यार्ड हट्टा, तालुका वसमत, जिल्हा Hingoli या ठिकाणी आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते वरुण राजा फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेडचा भव्य शुभारंभ संपन्न झाला.
यावेळी योगेश थोरात, सूर्याजी शिंदे, बाळूमामा ढोरे, तानाजीराव बेंडे, शिवाजीराव भालेराव, त्र्यंबक कदम, सुनील भिसे, सचिन भैया भोसले, बाबाराव राखोंडे, तानाजीराव बोखारे, रामदेव सोनी तसेच विनीत संचालक मंडळात ज्ञानदेव गव्हाणे, राजकुमार कुटे, चंद्रकांत काळे, विनायक कदम, अनंतराव चव्हाण, सूरज नादरे, श्रीराम अंभोरे, नागेश भालेराव, बाळासाहेब बाराहाते, गीता क्षीरसागर, संतोष जाधव, बाळासाहेब कदम आदी मान्यवर तसेच सर्व शेतकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वरुण राजा फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करण्याचा आमचा हेतू सुरुवातीपासूनचाच आदरणीय शरद जोशी, शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष, यांनी त्यांचा पूर्ण कार्यकाळ हा शेतकऱ्याचं हित जोपासण्यात व शेतकऱ्यांसाठी लढा उभा करण्यात त्यांचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे. त्याच वेळेला त्यांनी शेतीतून बाहेर पडा म्हणण्याऐवजी शेतीची विभागणी वेगवेगळ्या भावांनी वेगवेगळ्या स्वरूपात करावी व शेतीमधून कसा फायदा घेता येईल याच्यासाठी त्यांनी सीता शेती, माजघर शेती अशा स्वरूपाच्या पूर्ण शेत्या तुम्ही कराव्यात आणि त्या करण्यासाठी आपल्या शासनाचं जे धोरण असतंय की आपल्याला लायसन्सशिवाय काही एक जमत नाही, त्या रूपात ह्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या अस्तित्वात आल्या. त्याचा फायदा घेण्यासाठी व आदरणीय शेतकरी नेते शरद जोशी यांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही ह्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून सुरुवात केली. त्यासाठी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन, प्रशिक्षण आदरणीय आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची एक टीम पुण्याला गेली. त्या ठिकाणी आम्हाला ह्या संदर्भात आपल्याला फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून काय करता येईल याचं प्रशिक्षण मिळालं व त्या प्रशिक्षणाचा फायदा आम्ही शेतकरी हित कसं जोपासता येईल व शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त कसा फायदा करता येईल ह्यासाठी ह्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आम्ही सुरुवात करत आहोत. कच्चा माल पक्का झाल्याशिवाय शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव मिळणार नाही हा हेतू ठेवून आम्ही आमच्या कंपनीच्या माध्यमातून कच्च्या मालापासून पक्का माल कसा करता येईल व शेतकऱ्याच्या ह्या बाजारभावात शेतकऱ्याच्या मालाला कशी रास्त मागणी करता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत व ह्या प्रयत्नात नक्कीच आम्हाला यश मिळेल, सर्व शेतकरी बांधवांचं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो व ह्या कंपनीची सुरुवात आम्ही आजच्या दिवसापासून करतो अशी आपणा सर्वांना मी सांगू इच्छितो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.